हॅलो फ्रेंड्स, आम्ही आमच्या जुन्या घरी आलेलो आहे.
म्हणजे आमचे सासरे राहायचे पहिले तिथं.
आमच्या सासऱ्यांचं बालपण तिथेच गेलेलं आहे.
आम्ही तिथं आलोय आज.
आज त्या घराला खास भेट देण्यासाठी, जुन्या आठवणी जागा करण्यासाठी आम्ही तिथे चाललो आहे. चला तर तुम्हाला दाखवतो आमचं जुनं घर.
म्हणजे जुनं म्हणजे आता बांधलंय नवीन, पहिले जुनं होतं. काय म्हणताय हो?
बळीराजाला जायचं का?
बळीराजाला.
चिकन.
पहिले घरी जाऊ येवल्याच्या.
बळीराजा.
चिकन खायला बळीराजाला.
हॉटेल बळीराजा.
बळीराजा.
लय भारी होतं ते जेवण मला.
काय हे काढून ठेवलं आपल्याला?
हा, ते आपण.
इथं काय काय साड्या आहेत? है ना? तुम्हाला येतं बुट्टा येईल का? पाहिलं कसं धागे लावले. पैठणीच करता ना तुम्ही?
हा, पैठणी. इकडे पदर चालू आहे, इकडे साडी चालू आहे.
छान आहे कलर, मस्त आहे.
कलर आंबा कलर मस्त आहे. इकडचा बी कलर छान आहे हा. गाईज, मी विणते बरं का. हे बघा, हे माझे जेठ आहे. हे आमच्या इथं येवल्याला घरी काय म्हणतात?
पैठणी हँडलूम.
हँडलूम माग. हा, हे बघा, हे पैठणी विणता इथं. किती छान आहे बघा, आंबा कलर आहे मस्त. इकडं पण करताय ना पदर.
पदर बनवायचं काम चालू आहे.
तुम्हाला जर पैठणी हवी असेल तर यांच्याकडे तुम्ही घेऊ शकता, घेऊ शकता.
हो.
आपला ॲड्रेस?
ॲड्रेस येवला, जिल्हा नाशिक.
आणि गल्ली?
भुई गल्ली.
गुई गल्ली. नाव तुमचं नाव?
समाधान.
पूर्ण
प्रकाश बेलदार.
हा, म्हणजे पूर्ण ॲड्रेस दिला तर मग येऊ शकतो कोणी पण घ्यायला.
हो.
हा.
मोबाईल नंबर पण सांगा.
तुम्ही व्हिडिओ काढताय. त्याला शर्ट घालून बसायला.
नाही नाही, असे जे आहे ओरिजिनल तेच ना.
नाही, याच्यावर.
आता त्यांचं काम चालू आहे, आपण व्हिडिओ काढतोय. मग काय करायचं आता? आणि किती किती मेहनत करावं लागते का?
याला 8 घंटे ड्युटी द्यावं लागेल.
त्यांना एक साडी बनवायला पूर्ण किती दिवस लागतात विचार
दिवसभरात.
हा ना, एक साडी करायला किती दिवस लागतो?
ना त्यांना.
ही साधी पैठणी 3 दिवस.
एक पैठणी 3 दिवस.
हा, म्हणजे 4 दिवस कंप्लीट लागते हिला.
हा का? मग का तुमची पैठणी घ्यायची ठरली तर सुरुवात कुठून आहे?
ही 11,000 पासून.
11,000 पासून आहे. हे बघा गाईज, 11,000पासून पैठणी आहे. कितपर्यंत राहते? जेवढी घेतली तिथपर्यंत.
हा, मग तुम्ही 10 लाखापर्यंत सांगा.
बाप,
ऑर्डर प्रमाणे तयार ऑर्डर प्रमाणे
ऑर्डर प्रमाणे.
हा, बंद केलं.
तयार.
पण मग ओरिजिनल हे बघा ना, म्हणजे असं जशी म्हटलं तशी डिझाईन का तुम्ही जशी सांगशील तशी डिझाईन करून भेटेल.
ही ओरिजिनल पैठणी. डिझाईन हा. हो, डिझाईन कोणची बी सांगू शकता तुम्ही तुमच्या मनाची.
कलर आपल्या मनाने, सगळं डिझाईन आपल्या मनाने, सगळ्या बुट्ट्या मोर काय असेल ते.
कलरचं तुमच्या, हा. हो.
हे काय घेते ना, किती बारीक गिणावं लागतंय.
नाही लागेल.
पूनम.
हो शेटजी,
पदर साडीचा.
किती डेंजर आहे.
अवघड काम आहे.
हा ना, काय पदर करायला किती दिवस लागतो एक?
2 दिवस. दोन दोन जण असले
2 दिवस लागतो. हा, किती बारीक काम आहे.
तू करतो का कामाने?
तर हा,
याला शिकून द्या, म्हणजे याला
तुला शिकून देतो ना
म्हणा जरा की लागेल बरं का ते काका हे करतात.
शिकून देते ना. मागं वैद्य करते ते.
तुला. तुला येत नाही ते शिकवायला आहे ना आम्ही. तू काय एवढा.
हे नाही आवड.
ते
कलरचे म्हणजे रेशीम येते, म्हणजे कोणता कलर लावायचा.
रेशीम कोणता नाही, सगळं डिझाईन येतं का हो बुट्ट्या?
पदरला. हा,
आता हे कोणती बुट्टी तयार करताय तुम्ही?
बुट्टीने पदर आहे हा मोराचा.
मोर चालू आहे, मोर.
मोराचा
मोराचा पदर आहे.
कलर किती छान आहे ना त्याचा.
त्याच्यात सांगायचं असं मोराचा पदर तयार करताय.
हा ना, साडी तयार करतोय. किती मेहनत लागते याला का.
मग
हा ना, एक साडी तयार करायची पूर्ण.
अरे इकडे भाभींच्या घरी जायचंय श्रीरामपूरला. म्हटलं मग इकडनं जाऊ एक चक्कर मारून.
हे दोऱ्यांचं आहे बरं का, ते याचं करतात ते. हे बाई, हे दोऱ्यांचं आहे.
हा,
किती बुट्ट्या करायला लागतो.
काय म्हणतो? जायचंय.
हे पदर याला किती मेहनत आहे पण. हा हा ना,
मोर जातो ना दोन दोन.
शेजारी शेजारी.
हे थांब रे.